नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या युट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही कूड असाल आणि कुळ शाबीत करण्यासाठी जर तुमची केस ही तहसीलदार यांच्याकडे प्रलंबित असेल की आम्ही कूड आहोत आणि हे जर आम्हाला सिद्ध करायचं असेल तर कशा प्रकारे आम्ही सिद्ध करू शकतो, त्यासाठी खंडाच्या पावत्यांची आवश्यकता आहे का, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून देणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केले नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवीन अपडेट ही तुम्हाला व्हिडिओ मिळत राहील. मित्रांनो, आपण सगळ्यांना माहित आहे की कुळ कायदा हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जरी अस्तित्वात आला तरी त्याचं खरं अस्तित्व हे एक चार सत्तावन्न रोजी सुरू झालं. म्हणजे एक चार सत्तावन्न रोजी जी व्यक्ती ही कूड असेल, जी व्यक्ती ही कूड असेल किंवा जी व्यक्ती प्रत्यक्षात शेती करत असेल तर अशा व्यक्तींना टेनंट म्हटलं गेलं. प्रोटेक्टेड टेनंट संदर्भात देखील आपल्या युट्यूब चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत, ते जर तुम्हाला बघायचे असेल तर ते तुम्ही देखील आपल्या युट्यूब चॅनलवर सर्च करून ते बघून घेऊ शकता. आता मित्रांनो, बऱ्याच प्रकरणांमध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की एखादा मालक हा म्हणतो की तुम्ही कूड आहेत का नाही हे सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे कुडाच्या पावत्या असणे बंधनकारक आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुळ शाबीत करण्यासाठी ज्या बेसिक रिक्वायरमेंट आहेत ते कायद्यामध्ये कुठे करण्यात आल्या, कोणत्या स्वरूपाच्या तरतुदी या करण्यात आल्या आणि त्या तरतुदींमध्ये कुडाच्या पावत्या या कुळ शाबीत करण्यासाठी आवश्यक आहेत का, या संदर्भात कुठे तरतूद करण्यात आली का, या संदर्भात माहिती घेणार आहोत. आता मित्रांनो, जो व्यक्ती असं म्हणतो की तुम्ही कुळ शाबीत करण्यासाठी खंडाच्या पावत्या आणणं बंधनकारक आहे, तर या व्हिडिओमुळे तुम्हाला त्याचा निश्चितचपणे फायदा होणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण कुळ शाबीत करण्यासाठी खंडाच्या पावत्या आवश्यक नाही या संदर्भातलं एक महत्वपूर्ण जजमेंट देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या केसमध्ये झालं असं की मालकाने कुडाविरुद्ध असा दावा केला की संबंधित व्यक्ती हा फक्त त्याच्याकडे ताबा आहे परंतु तो कूड नाही. परंतु त्या कुडाने असं सांगितलं की मी एक चार सत्तावन्न रोजी या मालकाच्या जमिनीमध्ये माझा ताबा होता, त्या दिवशी मी प्रत्यक्षात शेती कसत होतो, त्यामुळे मी कूड आहे असं मागणी तहसीलदारांकडे संबंधित कुडाने केली आणि बत्तीस प्रमाणपत्र मिळण्यासाठी त्यांनी अर्ज केला होता. आता यामध्ये मालकाचं एकच म्हणणं होतं की हा व्यक्ती जर कूड असेल तर याने खंडाच्या पावत्या आणणं गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी हाच मुद्दा विचारात घेऊन त्याच्याकडे कुडाच्या पावत्या नाही म्हणून तो कूड नाही असं ठरवून त्याचे जो अर्ज होता तो रद्द केला. परंतु त्याविरुद्ध अपील करत करत सदरचं प्रकरण हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये पोहोचलं आणि मुंबई उच्च न्यायालयाने जजमेंट देताना असं म्हटलं की कुळ ठरवताना कोणकोणत्या कायदेशीर तरतुदींचा विचार करायला हवा, या संदर्भातल्या तरतुदी या कुळ कायदा कलम चार मध्ये आणि दोन अठरा मध्ये म्हणण्यात आले. म्हणजे कुळ कोणाला म्हणता येईल या संदर्भात जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर कलम दोन अठरा आणि चार यामध्ये कुळाची खरी व्याख्या करण्यात आली. म्हणजे कोणत्या व्यक्तीला तुम्ही आणि कोणत्या परिस्थितीत त्या व्यक्तीला तुम्ही कुळ म्हणू शकता या संदर्भात सांगितलं. परंतु या तरतुदींमध्ये कुठेही खंडाच्या पावत्या या आवश्यक आहेत कुळ शाबीत करण्यासाठी अशा प्रकारची कोणतीही प्रोव्हिजन किंवा तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली नाही. त्यामुळे तहसीलदारांचं जे म्हणणं आहे किंवा इतर कनिष्ठ न्यायालयांचं जे म्हणणं आहे की कुळ शाबीत करण्यासाठी खंडाच्या पावत्यांची आवश्यकता आहे असं म्हणणं चुकीचं होईल. आता मित्रांनो, आपण आपल्या स्क्रीनवर सदर जजमेंट
मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती बघितली तर त्या संदर्भातला जे काही जजमेंट आहे ते आता आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. यामध्ये Bombay Tenancy and Agriculture Lands Act एकोणीसशे अठ्ठेचाळीस सेक्शन दोन अठरा आणि चार म्हणजे कुळ शाबीत करण्यासाठी आपण जी व्हिडिओमध्ये माहिती बघितली की खंडाच्या पावत्यांची आवश्यकता आहे का किंवा कुळ शाबीत होण्यासाठी कोणकोणत्या बेसिक तरतुदी या कायद्यामध्ये करण्यात आल्या त्या संदर्भातलं विवेचन या जजमेंटमध्ये करण्यात आलं. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये एक हेडनोट दिली आहे, deemed tenant presumption naturally growing grass utilise for grazing cattle of tenant. मित्रांनो, आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की फक्त शेतीसाठीच जर ती प्रत्यक्षात एक चार सत्तावन्न रोजी ताब्यात असेल तर कुळ म्हणता येईल का? तर याचं उत्तर या जजमेंटच्या आधारे असं देता येईल की जरी तुमच्याकडे त्या संबंधित मालकाच्या जमिनीचा ताबा हा जर शेतीसाठी जरी नसेल किंवा त्या जमिनीवरती फक्त गवत उगवत असेल आणि त्या गवताचा वापर जर तुम्ही तुमच्या गुराढोरांसाठी करत असाल तरी देखील त्या जमिनीचे तुम्ही कुळ आहेत असं या जजमेंटच्या आधारे सिद्ध होतं. तर मित्रांनो, यामध्ये जास्त वेळ न घालवता आपण जे काही महत्त्वाचा जो विषय होता त्याकडे जाऊया. कुळ शाबीत करण्यासाठी दोन अठरा आणि चार या संदर्भात जी काही तरतूद करण्यात आली ती तरतुदी आपण बघूया. आता मित्रांनो, या जजमेंटच्या पॅरा क्रमांक दहा, before we proceed further it would be apposite to advert to the definition of tenant in section दोन अठरा of the Act which reads thus: tenant means a person who holds land on lease and include. ज्या व्यक्तीकडे ती जमीन ही ताब्यामध्ये असेल आणि ती जर कराराने असेल, a person who is deemed to be tenant under section चार. तर यामध्ये कलम चार खाली जो मानव खरेदीदार असेल, मानव टेनंट असेल तर त्याची देखील इथं समावेश करण्यात आला. A person who is protected tenant म्हणजे संरक्षित कुळ असेल त्याला देखील तुम्ही टेनंट म्हणू शकतात.
A person who is permanent tenant, जो कायमस्वरूपी कूळ असेल, कायम कूळ असेल, त्याला देखील तुम्ही टेनंट म्हणू शकता. And the word landlord shall construed accordingly. The other definition relevant for our use for for our purpose is of expression tenancy as contained in section दोन सतरा of the Act, which reads thus. दोन सतरा tenancy means the relationship of landlord and tenant. आता मित्रांनो, यामध्ये महत्वाचं असं म्हटलं गेलं की टेनंट सिद्ध करण्यासाठी तुम्हाला टेनन्सी पण सिद्ध करावी लागेल. टेनन्सी म्हणजे तुम्ही तुमचं कुडाचं आणि मालकाचं जे काही नातं असतं ते कूड आणि मालकाचं होतं का हे तुम्हाला दाखवता यायला पाहिजे. Beside, it will be necessary to now advert to section four of the Act, which read thus: person to be deemed tenant. आता कलम चार, a person lawfully cultivating any land belonging to another person shall be deemed to be tenant. एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या व्यक्तीची शेती जर प्रत्यक्षात करत असेल तर त्याला तुम्ही डीम्ड टेनंट म्हणू शकता. If such land is not cultivated personally by the owner and if such person is not a member of the owner's family or a servant or on wages payable in cash or kind but not in crop share or hire labor cultivating the land under the personal supervision of the owner of any member of the owner's family or mortgage in possession. तर या कुळ शाबीत करण्यासाठी या बेसिक रिक्वायरमेंट या कायद्यामध्ये देण्यात आल्या, परंतु यामध्ये कुळ शाबीत करण्यासाठी तुमच्याकडे खंडाच्या पावत्या आवश्यक आहेत अशा स्वरूपाची कुठेही तरतूद या जजमेंटमध्ये नाही आहे. त्यामुळे कुळ शाबीत करण्यासाठी तुमच्याकडे.
अशी माहिती आजच्या व्हिडिओतून मिळते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील देऊ शकता. धन्यवाद.